सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
राजस्थान बिकानेर जिल्ह्यात 12वीमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थिनींवर धावत्या कारमध्ये अत्याचार. राजस्थानच्या बिकानेर जिल्ह्यात हादरवणारी घटना घडली आहे. जिल्ह्यातील नापासर भागातील 12वीमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थिनीवर धावत्या कारमध्ये सामूहिक अत्याचार झाल्याची घटना घडली आहे. तरुणीसोबत 6 जानेवारी रोजी संपूर्ण घटना घडली. मात्र पीडित तरुणीच्या कुटुंबियांनी 11 जानेवारी रोजी गुन्हा दाखल केला. या घटनेने संपूर्ण गावात खळबळ उडाली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तरुणी सकाळच्या सुमारास घरातून कॉलेजला निघाली होती. या तरुणीचा दोघांनी रस्ता अडवला. त्यानंतर तिला जबरदस्तीने कारमध्ये बसवलं. तरुणीला कारमध्ये बसवल्यानंतर तिला वेगाने दुसऱ्या ठिकाणी नेण्यास सुरुवात केली. धावत्या कारमध्येच तरुणीवर आरोपींनी अत्याचार करण्यास सुरुवात केली. आरोपी पीडित तरुणीला तासनतास कारमध्येच फिरवत राहिले. आरोपींनी पीडित तरुणीला जीवे मारण्याची देखील धमकी दिली. अत्याचार केल्यानंतर आरोपींनी एका गावात कार थांबवली. त्यानंतर गावकऱ्यांना त्यांच्यावर संशय आला. गावकऱ्यांनी तातडीने पीडित तरुणीची सुटका केली. यावेळी आरोपी घटनास्थळावरून फरार झाले. गावातील लोकांनी तातडीने तरुणीच्या नातेवाईकांना माहिती दिली. यानंतर कुटुंबातील सदस्यांनी तिला घरी नेलं. तिच्या कुटुंबियांनी तातडीने पोलीस स्टेशनला धाव घेऊन आरोपींवर गुन्हा नोंदवला. पीडित तरुणीचं वय 18हून अधिक आहे, तर आरोपींच्या वयाविषयी कोणतीही अधिकृत माहिती हाती आलेली नाही.
देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.